नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 9 जुलै आणि 9 जुलैसाठी जी आपण लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही हे आपण पहिल्यांदा पाहूया आणि मग आपण उद्यासाठी लेवल पाहायचे आहे. त्यासाठी आधी आपण जी लेवल आजच्यासाठी दिली होती ती 24,350 ही लेवल दिली होती आणि तिथून मार्केट वरती गेले की नाही आपण बघूया. बघा, 24,350 ही लेवल दिली होती, या ठिकाणी लेवल आहे आणि इथूनच मार्केट बरोबर या लेवल बराच वेळ स्ट्रगल केले मार्केट आणि या लेवलपासूनच मार्केट ब्रेकआउट होऊन अतिशय मोठी रॅली चांगली दिलेली आहे. आणि हा ट्रेड आपल्याला अतिशय चांगला इथं घेता आला असता. जवळपास साधारण 10 वाजून 35 मिनिटांना हा ट्रेड ॲक्टिव्ह झाला आहे. इथं सुद्धा घेतला असता तरी चालत होतं, पण स्टॉपलॉस गेलेला नव्हता आणि 10 वाजून 35 मिनिटांना परफेक्ट आपला ट्रेड इथं बसलेला आहे आणि खूप चांगलं प्रॉफिट झालेलं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आजच्यासाठी 9 जुलैसाठी ती 52,500 पासून दिली होती आणि 52,500 पासून बघू शकताय तुम्ही मार्केट या ठिकाणावरून इथून बरोबर आपल्याला मार्केटनं ब्रेकआउट देऊन चांगलं प्रॉफिट दिलेलं आहे. इथं प्रॉफिट बुक केल्यानंतर परत या ठिकाणी सुद्धा दुसऱ्यांदा सुद्धा दिलेलं आहे आणि तिसऱ्यांदा सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे या तिन्ही ठिकाणी आपल्याला आज मार्केटनं अतिशय चांगलं वर्क केलेलं आहे आणि हे सुद्धा ट्रेड आपल्याला घेता आले असते. त्यानंतर फिन निफ्टीसाठी आपण जी लेवल दिली होती त्या लेवलपासून आपण झिरो हिरो जर घेतला असता तर अतिशय चांगला झालेला आहे. आपण 20 रुपयाला दिला होता आणि तो 20 रुपयेचा झिरो हिरो आपला 90 रुपयेपर्यंत आज गेलेला आहे. म्हणजे खूप चांगलं प्रॉफिट झिरो हिरोच्या लेवलमध्ये सुद्धा आपल्याला झालेलं आहे. तिन्हीच्या तिन्ही लेवल ह्याच्या वर्क झालेले आहेत. आता उद्या 10 जुलै आहे आणि 10 जुलैसाठी उद्या मार्केट कसं असेल ते आपण बघूया. तर 10 जुलैसाठी मार्केट पहिल्यांदा मी इथं मार्क करतोय. उद्याचा डे हाय घ्यायचा आहे 24,444 आणि त्याशिवाय 24,400ला सपोर्ट आहे, 24,400ला सपोर्ट आहे. या दोन लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आपल्या चार्टवर आणि या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत 10 जुलैसाठी. दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत, 24,444 आणि नेक्स्ट लेवल आहे 24,400, 24,400. या दोन्ही लेवल मार्क करून घ्यायचे तरी मार्केट इथून ब्रेकआउट होईल त्या बाजूला आपण ट्रेड आपला बनवू शकता आपण. ठीक आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 10 जुलैसाठी, ती डे हाय घ्यायचा आहे 52,627, 52,627 हा डे हाय आहे आणि इथून लेवल घ्यायची आहे ही. त्यानंतर सपोर्ट जो आहे 52,500चा सपोर्ट आहे मार्केटला. या दोन्ही लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आणि इथून आपल्याला लेवल अतिशय चांगली मिळू शकते. या दोन्ही लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आणि ही लेवल आहे 52,427. त्यानंतर दुसरी लेवल आहे 52,500चा सपोर्ट आहे मार्केटला, तो 52,500. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. आणि उद्या झिरो हिरोसाठी सुद्धा, उद्या बँक निफ्टीचा झिरो हिरो एक्सपायरी आहे, त्यामुळे बँक निफ्टीसाठी उद्या झिरो हिरोचा लेवलसुद्धा या लेवलपासूनच तुम्ही 45 ते 50 रुपयाचा, 45 ते 50 रुपयाच्या आसपासचा प्रीमियम तुम्ही घ्यायचा आहे उद्यासाठी झिरो हिरोसाठी. तर आपल्या लेवल ह्या दररोजच वर्क होत आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही पाहताय आता व्हिडिओ. त्यामुळं आपण या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला कोर्समध्ये शिकता येतं. सोमवार दिनांक 15 जुलैपासून आपली नवीन बॅच चालू होते. सकाळची बॅच आहे 11 ते 12 आणि सायंकाळची बॅच आहे ती 7:30 ते 8:30. दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या ऑफिसच्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.